तो राम राम मंडळी, सकाळ सकाळी आपण चाललेलो आहे शेतामध्ये. सकाळचे वाजलेले आहे 9. तर चला मित्रांनो, आपण जाणार आहोत शेतामध्ये. तर मागे तो बॅकग्राऊंड बघू शकता तुम्ही, मागून येत आहे गाड्या म्हणून तो खडखड आवाज येत आहे जरा. चला तर भेटू शेतात गेल्यावर.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
का शेतामध्ये आलं तर भाऊ, मुन्ना त्याच्या वावरात लावलं होतं शिपणं. काय चाललं मुन्ना भाऊ?
काहीच नाही बा, हे चालू आहे खत टाकणं, शिपणं.
हाव काय झाला आबा शिपणं?
चालू आहे भाऊ शिपणं.
वा, हे टाकलेलं आहे मित्रांनो खत. खत कोणचा आबा?
खत.
8-21-21, फॉस्फेट आणि झिंक.
8-21-21 आणि फॉस्फेट झिंक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे टाकलेलं आहे सध्या मक्याले चालू आहे तिकडे टाकणं, बघू शकता तुम्ही. ते बघून घ्या तिकडे. आणि मक्यावर आता शिपणं चालू आहे मित्रांनो. हे याचं कारण म्हणजे मित्रांनो, याच्यामध्ये पडते अळी, त्यासाठी फवारा घ्यावा लागते हा. बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये मित्रांनो अळी पडत असते. ह्या फवारा आता लेट झालेला आहे, याच्या अगोदर फवारा पाहिजे असते आपल्याला. बघू शकता तुम्ही, आता दाखवून देतो तुम्हाला. टाकलेलं मित्रांनो याच्यामध्ये पाणी.
टाकू?
टाका. हे टाकलेलं त्याच्यामध्ये औषध. थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ, नंतर त्याच्यामध्ये पाणी म्हणजे मिक्स होऊन जाते. आणि औषध बघू शकता मित्रांनो तुम्ही, ब्रँड आहे इक्वॅडोर दुसरा. आणि दुसरं रिक्टोर ग्रीन, महाफिट कंपनीचा ब्रँड आहे मित्रांनो हा. आता जाऊ डायरेक्ट आपण फवारणी करायला. तिकडे मित्रांनो फवारायचं आहे, तिकडे चालू आहे, बघू शकता तुम्ही. हा घेतला पंप. डायरेक्ट आता शिपायले. आठवण राहिलं पाहिजे म्हणून मित्रांनो इथे चप्पल काढून ठेवलेली होती तासावर. डायरेक्ट फवारणा बघू शकता तुम्ही. गेलेले आहेत तिकडे. आले आमचे आबा. याच्यावर अळी पडली आहे ना द्यावा. असाले याचे पानं पोंगे हेवा. बघू शकता मित्रांनो तुम्ही, असे हे झालेले आहे म्हणून याच्यासाठी फवारणी करणं चालू आहे. आणि त्याचा काही प्रमाणात पाने पिवळी पडलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यासाठी याला खत टाकले गेलेले आहे.
चला तर मित्रांनो, आपण जाऊ आता तिकडे शेतात. ठिबकवरील हरभरा बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा ठिबकच्या नळ्यावर लावलेला हरभरा आहे हा. हेच नळी उचलून मित्रांनो याच्यावर ठेवल्या जाते. ही नळी सध्या आता चेंज केलेली आहे. ही नळी सकाळी इकडे टाकलेली आहे, म्हणजे हे आता इकडलं झाल्यावर मित्रांनो एक दिवस चेंज करून इकडे टाकल्या जाणार आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर अशी ठिबकवरली पद्धत करायची असेल, जर नळ्या कमी असल्या मित्रांनो तर हे अशी पद्धत केल्या जाते. बघू शकता तुम्ही, 3 बाय 4चा फाटा आहे हा, बघू शकता. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक कंटेंटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. तोपर्यंत राम राम. राम राम मंडळी, आपण आलो इकडे खत टाकायला बघायसाठी. चला तर मित्रांनो, दाखवून देतो तुम्हाला. मकायला टाकायचा मित्रांनो खत, बघू शकता तुम्ही. किती अर्ध झालं का हो टाकणं आता?
अर्ध झालं टाकणं.
बरं बरं. खत कोणकोणता आहे?
खत क्रॉमटेक, फॉस्फेट, झिंक.
तिन्ही बी?
हो, मिश्रण.
ओके. चला तर मंडळी, आता आपण जाणार आहोत तिकडे.
सगळं बरोबर आहे, पण हा चालते सुद्धा नाही.
कसा?
खत, औषध्या, बियाणं, रोटर, टिलर, नांगर, सगळा पैसा, मोटर.
हे शेतकरीच करू शकते फक्त.
हे शेतकरीच करू शकतो फक्त. हा, आता दिसले.
म्हटलं बा काका खत टाकू राहिले, मग काय एक बाटली खत आपण टाकून देऊ म्हटलं, तो काही विषय आहे काय?
काय खत टाकणं चालू आहे?
हो बा.
बस ना. तुमचं नाव काय?
माझं नाव प्रताप.
आता मका मोठा होईना?
काय आता?
बस मग. मग कोणता खाले का?
वा वा.
बस मग.
मग काय सणानानं पेरी करता करता दिलं बो खत टाकून. मग आता काय ते एक बाटलीचा काय विषय असते का तो? म्हटलं तुम्हाला बी दिसलं पाहिजे, मी बी शेतकरी आहे.
ठीक आहे. गजानन मारुतीचे, संत शेगावचे. आलं का ते?
आता आपण जाणार आहोत तिकडे. तोपर्यंत राम राम.
राम राम.
तूर बघू शकता तुम्ही, तूर कशी आलेली आहे. डायरेक्ट झाड वाकलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. डायरेक्ट झाड मुडलं रेडून. जलने वालों की दुआ ब्रो, जलने वालों की दुआ. पण जाणार मित्रांनो तिकडे आता कापूस वेचायला. चला, हे जे दोन दोन बोंड आहे मित्रांनो, हे दोन दोन बोंड आपल्याला आता वेचायचे. चला.
तर वेचणं झाल्यावर आपण तुम्हाला दाखवून आता बघू शकता तुम्ही, हे दोन दोन बोंड आहे, you know सेन. आणि हे झोली भरते, झोली कपास से हे टाकणार मित्रांनो आपल्याला नाही. बघू शकता तुम्ही. नंतर झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, याले म्हणतात झोरा. तर झोऱ्यामध्ये मित्रांनो आपल्याला आता वटी जी याच्याला असते साडीच्या फडक्याची, ते कापूस आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. कारण की त्याच्यावर येला भाऊ बोंडअळी. विषय असा व्हायला आहे की ते झाट निघत नाही तो कापूस. त्या बोंड एवढे बेकार आहे की नाही, नखाले जिवाय लागता, पण तो कापूस काही झाट त्याच्यातून निघत. मग काय हावणे हावणे करता करता भरला भाऊ एवढा मग झोरा कापूस. तो कापूस भरला म्हणजे तो 7-8 किलो भरला. मग काय राम राम म्हटलं तुम्हाला आणि सीधा घेतला डोक्यावर आणि चाललो मी जेवण करायला. सीधा आलो हिरीवर, खोलला डब्बा, डब्यामध्ये होती भो चटणी टमाट्याची. मग काय टमाट्याची चटणी तर फेवरेट आहे भाऊ आपली. मग मित्रांनो, तुम्ही जर जेवण केलं नसेल तर तुम्ही पण जेवण करून घ्या, मी पण जेवण करतो आणि भेटतो तुम्हाला नंतर. मित्रांनो बघू शकता, हे आपण मेथी आता उपटलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बांधलेली आहे त्याची गड्ड्या आणि 120-300च्या स्पीडने गड्ड्या तयार. बघू शकता तुम्ही मित्रांनो, नॉनसेन मेथीची भाजी एक नंबर अशी. <laughs> गाल्या गाल्या. तर या प्रकारे आपण मेथी या जुळ्यात ठेवलेली आहे. मी घेतली मित्रांनो मेथीची भाजी खांद्यावर. चला आपण जाणार आहोत मित्रांनो आता घरी, तर भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत राम राम. डबल एकदा. तर मंडळी, अशाच व्हिडिओसाठी, आपल्या शेतीविषयक कॉन्टेंटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. तोपर्यंत राम राम.